नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या काही दिवसापासून मुंबईतील निवडणुका, झालेला निकाल आणि पुढील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच महानगरपालिकेचा जो काही निकाल यावर अनेक ठिकाणी जोरदार चर्चा चालू आहेत. यामध्येच एक 100% खरा होणारा सर्वे BMCमध्ये म्हणजेच मुंबईमध्ये कोणत्या पक्षाचे जास्त नगरसेवक येतील, कोणत्या पक्षाचा झेंडा फडकेल, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांची सत्ता बसेल की भाजपा शिंदे गट की आणखी कोण, याचं उत्तर ह्या आजच्या सर्वेमध्ये आहे. नेमक्या कोणी किती जागा जिंकल्या हे सुद्धा आपण यामध्ये बघणार आहोत. आपण सुरुवात करणार आहोत या सर्वेमध्ये की कोणाचा महापौर मुंबईवर राज्य करेल, ठाकरे की भाजपा, मुंबईत किती नगरसेवक, याचं उत्तर आपण या सर्वेमध्ये बघूया. तर मुंबईमध्ये एकूण 227 नगरसेवक असतील, त्यामध्ये कोणत्या पक्षाचे किती नगरसेवक हे आपण यामध्ये बघूया. त्यामध्ये पहिला पक्ष आहे अजित पवार यांचा पक्ष राष्ट्रवादी. राष्ट्रवादीला 5 ते 7 जागा फक्त मुंबईत मिळतील असा या सर्वेमध्ये अंदाज आहे. म्हणजेच एक अंकी संख्या अजित पवारांना या निवडणुकीत मिळेल. त्यानंतर शरद पवार यांची राष्ट्रवादी. शरद पवार यांची ताकद मुंबईत जरी कमी असेल तरी त्यांनी 2 आकडी म्हणजेच 7 ते 12 या जागा यामध्ये मिळू शकतील असा अंदाज या सर्वेने व्यक्त केलेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय पक्ष असलेला काँग्रेस, काँग्रेसच्या 27 ते 33 जागा यामध्ये निवडून आलेल्या दिसत आहेत. राहुल गांधी यांनी वोट चोरी प्रकरणी केलेला मोठा आवाज याचा फायदा यापेक्षा जास्त होईल का याकडे सुद्धा अनेक जाणकारांचं, नागरिकांचं आणि पत्रकारांचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसला 33 जागांपर्यंत सध्या तरी मजल मारलेली दिसत आहे. त्यानंतर आहे शिंदे गट. भाजपा महायुतीचा प्रमुख पक्ष असलेला शिंदे गट यांच्या जागा जे काही 17 ते 23 जागा शिंदे गटाच्या यामध्ये दिसत आहेत. अनेक माजी नगरसेवकांनी 50पेक्षा जास्त जणांनी प्रवेश करून सुद्धा 17 ते 23 म्हणजे हा मोठा यश नसून अपयश असल्याचं यामध्ये दिसत आहे. त्यामुळे शिंदेंना मुंबईत कोणीच मतदान करत नाही का असा सुद्धा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यामुळे शिंदे गटाला मुंबईत काहीच यश नाही, त्यामुळे मुंबईत ठाकरेंची पावर जास्त चालेल अशी शक्यताच वर्तवण्यात येत आहे.
त्यानंतर मोठा पक्ष म्हणून भाजपा मुंबईमध्ये मिरवत असताना भाजपा साम दाम दंडभेद वापरण्यात पटाईत आहे. त्यामुळे त्यांच्या जागा 61 ते 66 जागा म्हणजे शिंदे गटापेक्षा डबल जागा या मुंबईत भाजपच्या येऊ शकतात. परंतु ते सत्तेजवळ पोहोचतात का आपण बघूयाच. भाजपच्या 61 ते 66 जागा यामध्ये दिसत आहेत. त्यानंतर ठाकरे ब्रँडमधील राज ठाकरे प्रमुख वक्ते असलेले त्यांच्या उद्धव ठाकरे यांच्यासोबत असताना आता 31 ते 36 जागा येताना दिसत आहे. त्यामुळे त्यांना चांगलं यश मिळताना दिसत आहे. सध्या त्यांच्याकडे एकसुद्धा नगरसेवक नसताना त्यांचं चांगलं यश ठाकरे बंधूंचं दिसत आहे. त्यानंतर ठाकरे ब्रँडमधील शिवसेना ठाकरे उद्धव ठाकरे यांची 72 ते 77 जागा म्हणजेच सगळ्या पक्षांमध्ये मुंबईत एक नंबरवर ठाकरे यांचा पक्ष आहे. त्यामुळे काही दिवसापूर्वी राज ठाकरेंनी सुद्धा सांगितलं होतं की मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचीच ताकद आहे, एकतर शिवसेना ठाकरेंची आणि मनसेची. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंचे जे काही नगरसेवक येणार ते जर एकत्र केले तर बहुमताच्या पेक्षा जास्त जागा दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येतील. म्हणजेच मराठी माणसाने त्यांना साथ दिलेली दिसत आहे. तर महायुतीच्या 90 ते 96 म्हणजेच कमी जागा महायुतीच्या म्हणजे शिंदेगट आणि भाजपा अजित पवार यांच्या अगदी कमी जागा आहेत. तर ठाकरे बंधूंच्या 108 ते 113 जागा म्हणजे सत्तेपेक्षा जेवढ्या जागा लागतात त्यापेक्षा जास्त जागा ठाकरे बंधूंच्या आहेत. म्हणजेच मराठी माणसाचा ठाकरेंचा भगवा झेंडा मुंबई महानगरपालिकेवर फडकेल आणि रुबाबात महापौर हा मराठी माणसाचा मनसेचा ठाकरेंचा बसेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमचा अंदाज यामध्ये व्यक्त करा की कोणाच्या किती जागा येतील, की यापेक्षा जास्त जागासुद्धा ठाकरेंच्या येतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंटमध्ये तुमचा जो काही अंदाज असेल तो नक्की मांडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.